नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. येत्या मंगळवारी मित्रांनो, म्हणजे येत्या मंगळवारी अ, राज्य सरकारची एक मंत्रिमंडळाची बैठक होती
शेतकऱ्यांसाठी मोठ्या मदतीची घोषणा होणार असल्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री दोन दिवसात मोठी घोषणा करणार असल्याची माहिती सध्या समोर येते.
आणि या बैठकीमध्ये मित्रांनो अ, एक मोठी शेतकऱ्यांसाठी घोषणा होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती मित्रांनो, अ, सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रात न भू-, न भूतो न भविष्यती एवढी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे मित्रांनो शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सो, सो या नुकसानाच्या काळजीपोटी सरकार येत्या मंगळवारी एक मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. म्हणजे आज शुक्रवार आहे मित्रांनो आणि परवा दिवशी दोन तीन दिवसात, अ, ही मंत्रिमंडळाची बैठक आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मित्रांनो काय काय जे मुद्दे होऊ शकतात त्याबद्दल आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलणार आहेत. अ, मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की, अ, मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांनी, अ, भगवान गडावून दसऱ्याला जो दसरा मेळावा घेतला, या दसरा मेळाव्यात मनोज जरांगे पाटलांनी प्रमुख सात ते आठ मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये, अ, पीक विमा संदर्भात सगळ्यात महत्त्वाची मागणी केली आहे की याचे ट्रिगर वगैरे काढून टाका. दुसरी गोष्ट, कर्जमाफीची सगळ्यात मोठी मागणी केलेली, सरसकट कर्जमाफी करा. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना सत्तर हजार रुपये प्रति हेक्टर मदत द्या. ज्यांचे घरं वगैरे वाहून गेले, जनावरं गेले त्यांना एक लाख तीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत द्या. अशा प्रमुख मागण्या त्यांना केलेल्या आहेत. राज्यात एवढं मोठं संकट आलेलं आहे मित्रांनो, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील झालं, उद्धव बाळासाहेब ठाकरे झालं, अ, आणखी बच्चू कडू झालं. हे जे लोक आहेत मित्रांनो, हे एकदम प्रेशर बनवत आहेत गव्हर्नमेंटवर. आणि कुठेतरी तुम्हाला माहिती आहे कर्नाटक सरकारनं पण त्यांच्या शेतकऱ्यांना जे, अ, अतिवृष्टीत नुकसान झालं यामध्ये त्यांना डबल मदत केलेली. आणि एवढं मोठं प्रगतशील महाराष्ट्र राज्य असून आपल्या शेतकऱ्यांना S D R F through राज्य शासनाने जी मदत केलेली दोन हजार दोनशे पंधरा कोटी, ही मदत सगळ्यात जुनी आहे मित्रांनो. म्हणजे ऑगस्ट महिन्यापर्यंत जे पंचनामे झालेले होते त्याची ती मदत आहे. म्हणजे कुठेतरी गैरसमज पसरवला जातोय की ही मदत जी आहे ती नवीन मदत आहे. ही जी मदत आहे मित्रांनो, अ, सप्टेंबर महिन्याची जे अतिवृष्टी झालेली ज्यामध्ये खूप नुकसान झालेले शेतकऱ्यांनी, याची जी, अ, काय जी मदत करायची शेतकऱ्यांना, याची मंत्रिमंडळाची बैठक मित्रांनो येत्या मंगळवारी बारा वाजता होतीये. आणि यामध्ये मित्रांनो खालील निर्णय होऊ शकतात. मी तुम्हाला ते निर्णय थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्हाला मी कर्जमाफीबद्दल अपडेट दिलं होतं की कर्जमाफीच्या संदर्भात मित्रांनो अहवाल जो आहे तो जवळजवळ झ-, स-, म्हणजे तयार झालेला आहे आणि येत्या हिवाळी अधिवेशनात, अ, त्याबद्दल निर्णय घेतला जाऊ शकतो. पण कुठेतरी औपचारिकरित्या मुख्यमंत्री उद्या, म्हणजे ही जी माहिती मित्रांनो ही एकदम, अ, करेक्ट माहिती म्हणता येणार नाही याला, कारण की शेवटी निर्णय हा मुख्यमंत्र्यांच्या हातात असतो. पण प्रेशर बघता आणि सो-, आपली जी माहिती, अंतर्गत माहिती आपण बघतो त्यातून मुख्यमंत्री कर्जमाफीची एक आय-, अ, घोषणा करू शकतात.
पीक विम्याची जी गोष्टी त्यामध्ये काही सुधार केल्या जाऊ शकतात का? आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, साडेसहा हजार कोटी एवढे केंद्रानं आपल्याला आत्ताच नुकतेच जाहीर केलेले आहेत. ते पैसे दहा ऑक्टोबरला येणार आहेत आपल्याकडे आणि यातूनच राज्य सरकार आपल्याला मदत करण्याची चांगली शक्यता आहे. हेक्टरी मित्रांनो कमीत कमी साडेसतरा ते अठरा हजार रुपये पर हेक्टर एवढे पैसे राज्य सरकार देण्याची शक्यता आहे. सो हीच तुम्हाला माहिती द्यायची होती मित्रांनो. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं पीक विमा, कर्जमाफी आणि अतिवृष्टी अनुदान यावरच सगळ्यात जास्त मंथन केलं जाऊ शकतं मित्रांनो. माझा जो व्हिडिओ मी बनवतो मित्रांनो यामध्ये मी खूप रिसर्च करत असतो, वाचत असतो. स्वतः कृषी विभागात मी माझं शिक्षण घेतलेलं आहे मित्रांनो. माझे भरपूर सारे मित्र कृषी विभागात नोकरीला आहेत, काही विमा कंपन्यात आहेत. सो शेतकऱ्यांच्या घरचा एक मुलगा म्हणून, शेतकऱ्यांबद्दल भावना म्हणून एक खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी हा माझा उद्देश असतो मित्रांनो. सो येत्या मंगळवारी मित्रांनो अतिवृष्टी अनुदानात कमीत कमी सतरा ते अठरा हजार रुपये पर हेक्टर एवढी घोषणा करण्याची शक्यता आहे. कर्जमाफीवर ट्रिगर्स चालू केल्या जाऊ शकतात का, कारण त्याचे पूर्णतः अधिकार हे मुख्यमंत्र्यांना असतात. सो ते ट्रिगरमध्ये काही चेंजेस होऊ शकतात का किंवा कर्जमाफीची घोषणा होऊ शकते का, ही बघण्याची आतुरता आहे आपल्याला. तोपर्यंत मित्रांनो माझं जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील, मी जे काम करतोय ते जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करू शकता मित्रांनो. माझ्या चॅनलला तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. माझं चॅनल सध्या लहान आहे, तुम्ही तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. सो धन्यवाद मित्रांनो. पुढील अपडेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईन. Thank you so much.